हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, ब्लाऊजच्या बॅक नेकवर आपल्याला चौकोनी गळ्यावर आपल्याला पायपिंग लावायची आणि तीसुद्धा अगदी फिनिशिंगने आणि अगदी सुंदर अशी. तर बघू शकता बॅक पॅटर्न तयार केलेला आहे, चौकोनी गळा कटिंग झालेला आहे आणि स्ट्रीप मी करून घेतलेली. स्ट्रीप ही आपण जी घेतलेली म्हणजे गोटपट्टीसाठी जी पट्टी घेतलेली आपण ती घेतलेली, ती पण क्रॉसमध्ये घेतली होती आणि तिला एक साईडने थोडी अशी मोडून तिच्या शिलाई टाकलेली आहे. तर या पद्धतीने पट्टी तयार केल्या गेल्यानंतर आपल्याला गळ्याला पट्टी लावून घ्यायची एक पायाचं मार्जिन देऊन बरोबर. तर अगदी फिनिशिंगने आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. बघू शकता कशा पद्धतीने आता ही पट्टी लावत आहे. आपण जेव्हा पट्टी लावतो तर खालचा जो ब्लाऊजचा कपडा आहे त्याला थोडासा ओढायचा आहे, कारण की हा जो ब्लाऊजचा कपडा आहे ना थोडा रिस्कीच आहे, म्हणजे याचे धागे खूप निघत आहे. तर आता काय करायचं आहे, जिथं आपला कोन तयार झालेला असतो चौकोनी चौकोनचा, तर तिथं आपल्याला आहे ना अशी प्लेट घ्यायची नाही आहे. डायरेक्टली आपल्याला बघू शकता अशी सरळ मी त्याच्यावर एक शिलाई टाकते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी प्लेट टाकलेली नाही आहे. जिथं आपला कोना होता त्याच्यामध्ये त्या कोण्याच्या ठिकाणी सुई टाकलेली आहे आणि तिथून कपडा असं सरळ करून घेतलेला आहे आणि डायरेक्टली मी शिलाई टाकत आहे सरळ. आता दुसऱ्या कोण्यावर सुद्धा त्याच पद्धतीने आपण तशीच टाकणार आहोत शिलाई. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला. तर या पद्धतीने प्लेट न घेता आपल्याला डायरेक्टली अशी सरळ अशी आपल्याला एक टिप टाकून घ्यायची. तर या पद्धतीने अशी टिप टाकून घ्यायची व्यवस्थित आणि टिप टाकल्यानंतर आपल्याला पूर्णपणे चेक करायचं आहे की आपलं कुठे निघालेले तर नाही आहे किंवा सुटलेलं तर नाही आहे, कमी मार्जिन तर घेतलं गेलं नाही आहे. या सर्व गोष्टी फॉलो करायच्या आहे, कारण की ह्या गोष्टी याकरता फॉलो करायच्या आपल्याला की जेणेकरून जे आपण पायपिंग करणार आहोत, जी गोटपट्टी आपण तयार करणार आहोत ती अगदी फिनिशिंगने आणि एकसारखी आलेली पाहिजे. तर याकरता आपल्याला हे सर्व गोष्टी पाहणे आवश्यक आहे. तर बघू शकता अगदी सरळ असं बरोबर आपला चौकोनी गळा तुम्हाला दिसत आहे, बघू शकता. तर या पद्धतीने आपल्याला असं चौकोनी करायचं आहे. हे ब्लाऊज पीसचे ना धागे निघत असल्या कारणाने ते गोळा होत होतं. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्णपणे अशी तयार करून घेतलेली आणि जो एक्स्ट्राचा कापड होता तो सुद्धा मी कट करून घेते. जो म्हणजे जे आपण अस्तरच्या साईडला जे एक्स्ट्राचा गोल्डन कपडा निघालेला दिसतोय ना त्यालाच मी कट करते, कारण की जेवढी आपण शिलाई टाकली त्याच्या व्यतिरिक्त तो कपडा एक्स्ट्राचा आहे. तर त्याकरता आपल्याला हा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि पुढे जे पुढे थोडंसं मी जेव्हा कटिंग करत होते तेव्हा लक्षात आलं की इथं कपडा थोडा कमी घेतला गेलेला आहे आणि तो थोडा निघालेला आहे. तर मी त्याला व्यवस्थित उसळून म्हणजे तेवढीच शिलाई काढून व्यवस्थित असं उसळून त्याला जॉईंट करून घेणार आहे व्यवस्थित असं एकसारखं.
बघा आता जिथं कैची चालते ना त्या ठिकाणी तो कपडा आहे ना खूपच कमी घेतला गेलेला आहे. कमी घेतल्या गेल्या कारणाने तिथं पायपिंग ही घेतली जाणार नाही. बघा तुम्हाला मी बरोबर दाखवत आहे व्हिडिओमध्ये. तर मी त्याला उसळून घेणार आहे आणि उसळल्या गेल्यानंतर मी त्याला बरोबर अशी टीप टाकून घेईल. या अशा जे छोट्या छोट्या गोष्टी असताना त्या आपल्याला आहे ना खूपच अशा म्हणजे केअरफुली आपल्याला बघून करायला लागतात, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा आली पाहिजे आणि ते दिसलंसुद्धा पाहिजे. तर याकरता मी बघा तिथं जी कपडा कमी आलेला होता तिथली शिलाई तेवढी शिलाई उसळून घेईल आणि उसळल्यानंतर बरोबर तिला बरोबर अटॅच करून घेईल एक पायाचं मार्जिन देऊन. आणि शिलाई टाकताना केव्हा पण तुम्ही ना एक पाच नंबरची मोठी टीपच टाकायची आहे, लहान टाकायची नाही, जेणेकरून जर तुमच्याकडनं अशी चुकी झाली तर तुम्हाला ते कवर करता येते, म्हणजे जी शिलाई आहे ती लगेच उसळते. आता हा जो पायपिंगचा जो मी कपडा घेतलेला तो गोल्डन कलरचा, तो थोडा आहे ना जास्त स्ट्रेचेबल होता, कारण की वरच्या साईडने गोल्डन कलर आणि खालच्या साईडने त्याला लॅक्रा फ्युजिंग माहिती असेल तुम्हाला, त्या प्रकारे त्याला ते खालून कव्हरिंग होतं. तुम्हाला दिसत असेल व्हाईट व्हाईट दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे ते थोडं हार्ड जात होतं काढायला, कारण की ते ना तो जो पायपिंगचा कपडा आहे तो ब्लाऊजला आहे ना अगदी असं जी शिलाई असते आणि जो ब्लाऊजचा कपडा असतो त्याला अगदी पॅक धरून ठेवतं. तर ती शिलाई पूर्ण काढल्यानंतर स्टार्टिंगपासून मी त्याला पूर्ण एक शिलाई टाकणार आहे व्यवस्थित फिनिशिंगने. बघू शकता या पद्धतीने आपल्याला टाकायची आहे. असं टाकल्यानंतर आपली ही फिनिशिंगने बरोबर व्यवस्थित शिलाई टाकली गेली. एक्स्ट्राचं जे कटिंग होतं ते काढून घेईल आणि पूर्ण आपल्याला जेवढी आपण शिलाई लावली तेवढं पूर्ण याला आपल्याला कट्स लावून घ्यायचे. जिथं जिथं आपले कोन तयार झाले पहिले आपल्याला तिथं शिलाई लावायची आहे. शिलाई लावून घ्यायची, सॉरी शिलाई नाही, कट्स लावून घ्यायची आपल्याला बरोबर कोण्या कोण्यावर आणि पूर्ण गळ्याला ला गळ्याला आपल्याला कट्स लावून घ्यायचे. तर या पद्धतीने पूर्ण कट्स लावल्यानंतर आपल्याला याची पायपिंग तयार करून घ्यायची. पायपिंग इतकी अप्रतिम आणि इतकी सुंदर तयार होणार आहे, तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूपच छान असं म्हणजे करता येईल. तुम्ही चौकोनी गळ्यावर ही पायपिंग अगदी सहजपणे लावू शकता. आता पायपिंग चौकोनी गळ्यावर पट्टी लावायचं विसरा आणि ही पायपिंग नक्की तुम्ही लावा. गळा इतका छान उठून दिसणार आहे, पाठीवर खूपच अप्रतिम दिसणार आहे.
तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा अशा छान अशा गोष्टी आपल्याकडनं शिकतील. कारण की शिलाई हे काम करणं सोपं नसतं, शिलाई काम करणं हे खूपच अवघड असतं आणि मनावर घेतलं तर ते सुद्धा सहज होऊन जातं. कुठलीही क कठीण गोष्ट ही स्त्रीला करणे सोपी असते, कारण की तिने जर कुठलीही गोष्ट मनावर घेतली तर ती त्या गोष्टीवर विजय नक्की मिळवते. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला बरोबर फोल्ड करून आता आपण ही जी पायपिंग लावतो आहे, गोट जो वाळतोय तर त्याला <coughs> पुढच्या साईडने थोडं स्ट्रेच करून ओढायचं आहे आणि बॅक साईडने पण आपल्याकडे ओढायचं आहे, जेणेकरून जी पायपिंग आहे ती अगदी फिनिशिंगने एकाच शिलाईमध्ये खूप सुंदर अशी बसणार आहे. तर सांगण्याचा एकच असा अर्थ आहे की ज्या गोष्टी आपण नॉर्मली अशा व्यवस्थित आणि फिनिशिंगने करायच्या म्हणतो तर ते व्यवस्थित झाल्या पाहिजे. तर प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित करण्यासाठी पेशन्सची खूप आवश्यक असते. तर थोडीशी सहनशीलता असली की या सर्व गोष्टी शक्य होतात. तर या पायपिंग लावताना बघू शकता जिथं आपला म्हणजे चौकोनाचा चौकोनी आकाराचा कोन तयार झाला होता, जशी आपण पहिल्यांदा स्टार्टिंगला पट्टी लावली त्याचप्रमाणे गोट वाळताना सुद्धा आपल्याला तशीच ती पट्टी सरळ गोट वाळायचा आहे, कुठेही प्लेट वगैरे कुठेही चुन्नट वगैरे टाकायची नाही. त्याच पद्धतीने आपल्याला सरळ असा हा गोट लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असा गोट लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर नवीन शिकत असणार तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की या गोष्टीमध्ये तुम्ही सक्सेस व्हाल. कारण की पायपिंग करणं हे काही सोपी गोष्ट नाही, अवघडच आहे आणि ती अगदी फिनिशिंगने जो फिनिशिंगने व्हावी म्हणून त्याकरता खूपच आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. तर मी चौकोनी गळ्याचा एक व्हिडिओसुद्धा पहिले अपलोड केलेला आहे फ्री शिवण क्लासमध्ये. फ्री शिवण क्लासचा अकरावा जो दिवस येणार आहे तो थोडा म्हणजे बहुतेक दोन हप्त्यांनी किंवा पंधरा वीस दिवसांनी येणार आहे. तर त्याच्यामध्ये त्या दिवसांमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की prince cut blouse, two piece prince cut, three piece prince cut, four four tucks blouse तर झालेला आहे, हे मी तुम्हाला दाखवणार आहे त्या पुढच्या आपल्या फ्रीच्या शिवण क्लासमध्ये. कारण की आता जर तुम्ही हे दोन माझे फ्री शिवण क्लासचे दहा दिवसाचे जर क्लास पाहिले असेल त्याच्यात तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊज जर तुम्ही माझ्या क्लासनुसार स्टिच करून पाहिलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की कसं झालं कसं नाही, व्यवस्थित बसले किंवा नाही, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहून नक्की त्याला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा, कारण की जेणेकरून तुमचं लाईक, कमेंट्स आणि शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता पाचशे सबस्क्रायबरच्या खूपच जवळ आहे आपण, तर चला तर मग आपल्याला पटपट चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असणार तर खरंच तुम्ही चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये.